सन्माननीय दादांनी या ठिकाणी सभागृहामध्ये जो विषय मांडला
ताई बसा, असं का करताय?
त्याला सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंनी या सजेमध्ये वाढ करावी अशा प्रकारची भूमिका मांडली. मला औरंगजेबाच्या विरुद्ध, औरंगजेब त्याचं समर्थन कोणीही करू शकत नाही. तो नालायक होता, तो बदमाश होता, त्याची एकूण कारकीर्द जी पाहिली तर या देशातील महाराष्ट्रातील असा माणूस सापडणार नाही जो औरंगजेब हा नाव सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. जे मुस्लिमामध्ये सुद्धा औरंगजेब नाव ठेवताना लोक घाबरतात. त्याला कारवाई केली, ती कारवाई वाढवून मिळावी याबद्दल अजिबात माझं समर्थन आहे. अ ऐका ना, तुम्ही काय ठेका घेतला काय? आमचा ऐका ना, ज्यावेळेस सुधीर भाऊ बोलत होते त्यावेळेस आम्ही बोलत होतो काय? आता मला सांगा अध्यक्ष महोदय, अबू आझमीनी केलेलं वक्तव्य त्याच्या सजेत वाढ झालीच पाहिजे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारे महाराष्ट्रात जो जो कोणी असेल त्याच्यावर कारवाई होणार की नाही? हे कारवाई होईल की नाही? यांनी अपमान केला की नाही? कोरटकरांनी कोरटकरावर कारवाई होणार की नाही?
ठीक आहे. सन्मान्य सदस्य,
सोलापूरवर कारवाई होणार की नाही?
सन्मान्य सदस्य खाली बसा.
सगळ्यावर कारवाई व्हावी. महाराजांचा अपमान करणारा.
मान्य मंत्री महोदयांनी जो प्रस्ताव सभागृहासमोर मांडलेला आहे त्याच्यात त्याच्यात जो उल्लेख केलेला आहे तेवढंच एक्सपल्शन आपण या अधिवेशनात करू शकतो असा आपला निर्णय आहे. मी आता सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला. बसून घ्या, लेन घ्या, लेन.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री लई तथा वित्त व नियोजन मंत्री.
महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम दोन हजार तेराच्या कलम तीनशे चौऱ्याण्णव अन्वये वस्तू व सेवा कर संस्था जी एस टी एन.